नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इलाइट एज्युकेशन मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. परीक्षेच्या संदर्भात एक छोटीशी अपडेट या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे, ती म्हणजे रेशीम विभागात या ठिकाणी जवळपास 130+ व्हॅकन्सीज ठिकाणी येण्यात आहे. या संदर्भात आपण थोडक्यात सविस्तर माहिती या ठिकाणी बघूयात. तर बघा, या ठिकाणी एक नोटिफिकेशन आपल्याला उपलब्ध झालेला आहे, जो की शासन निर्णय आहे, ज्यामध्ये सांगितलेलं आहे की रेशीम संचालनालयातील तांत्रिक पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्याकरिता विषय व प्रश्नांची संख्या आणि परीक्षेचे एकूण स्वरूप खालील तक्त्यानुसार करण्यास शासन मंजुरी देण्यात येत आहे. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तांत्रिक पदांसाठीची ही परीक्षा असणार आहे. रेशीम संचालनालय, जे की ज्याला आपण सेरिकल्चर असं म्हणतो, तर ह्या डिपार्टमेंटमध्ये जी काही पदे आहेत त्या पदभरतीसाठीची ही परीक्षा आहे. ही पदे आहेत क्लास 2, क्लास 3 आणि गट ड. ओके, क्लास 2 ची जी पदं आहेत ज्याला गट ब असं म्हटलं जातं, तर रेशीम विकास अधिकारी हे पद या ठिकाणी भरल्या जाणार आहे. अराजपत्रित आहे, श्रेणी 2 चा आहे, ओके, म्हणजे क्लास 2 लेवलचा आहे. यासोबतच क्लास 3 लेवल गट क वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, वरिष्ठ क्षेत्र सहाय्यक, प्रयोग निर्देशक व क्षेत्र सहाय्यक रेअरिंग ऑपरेटिव्ह हे आहे. आणि गट ड याच्यासाठी आहे, याच्यामध्ये आहे प्रयोगशाळा परिचर या पदासाठीची भरती प्रक्रिया होणार आहे. मग यासाठी कोणते विषय आहेत, परीक्षेची नेमकं स्वरूप कसं आहे, तर ते या ठिकाणी आपण बघू शकता, ज्याच्यामध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान तसेच रेशीम विषयाचे तांत्रिक ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि संगणक ज्ञान, कम्प्युटर नॉलेज हे विषय या ठिकाणी विचारण्यात येणार आहे. तर इंग्रजी जे आहे त्याच्यावर 10 प्रश्न विचारणार आहेत, मराठीवर 15 प्रश्न विचारणार आहेत, म्हणजे इंग्रजी ग्रामर, मराठी व्याकरण. सामान्य ज्ञान याच्यावर 25 प्रश्न विचारण्यात येणार आहे. सामान्य ज्ञानमध्ये साधारणतः इतिहास असेल, भूगोल आहे, चालू घडामोडी आहे, यासोबतच सामान्य विज्ञान आहे, पर्यावरण आहे, या विषयांचा त्या ठिकाणी समावेश होतो. आणि रेशीम विषयाचं तांत्रिक ज्ञान, तर हे टेक्निकल नॉलेज त्या ठिकाणी असणार आहे, जे की 30 प्रश्न त्या ठिकाणी असणार आहे. आणि बुद्धिमत्ता चाचणी व संगणक ज्ञान याच्या मिळून किती प्रश्न विचारण्यात आहेत, 20 प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात येणार आहे.
तर बाकीचा जो पोर्शन आहे हा सगळं तुम्हाला मराठीमध्ये विचारण्यात येणार आहे, फक्त इंग्रजी भाषा ही इंग्रजीमध्ये असणार आहे. अशा पद्धतीने एकूण 100 प्रश्न त्या ठिकाणी असणार आहेत. किती असणार आहेत? 100 प्रश्न. आणि तुम्हाला वेळ किती दिलेला आहे तर 2 तास एवढा वेळ त्या ठिकाणी असणार आहे. परीक्षेचं स्वरूप जे आहे ते आहे तुमचं वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आणि प्रत्येक प्रश्नास 2 गुण त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे 100 प्रश्न तुम्हाला 200 मार्कांसाठी विचारण्यात येणार आहे. आणि ही जी परीक्षा आहे ही परीक्षा त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. CBT base जो असणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट त्या ठिकाणी असणार आहे. ओके, आणि याच्यासाठी पात्रता नेमकी काय आहे तर पहिली गोष्ट म्हणजे डिग्री त्या ठिकाणी तुम्हाला अत्यावश्यक असणार आहे, क्लास 2 क्लास 3 याच्यासाठी. ओके, आणि गट ड साठी तुम्हाला 10वी पास त्या ठिकाणी असलं पाहिजे, गट ड. आता डिग्री ही कोणत्या विषयातली त्या ठिकाणी पाहिजे तर हे अजून काही क्लिअर करण्यात आलेलं नाहीये. लवकरच सविस्तर जाहिरात त्याची या ठिकाणी येणार आहे. आणि डिग्री साधारणतः असं असू शकतं की जे काही रेशीम आहे किंवा सेरिकल्चर जे आहे तर ते ॲग्रिकल्चरचा एक पार्ट असल्यामुळे तुम्हाला BSc in agriculture किंवा BSc म्हणजे सायन्समध्ये तुमचं डिग्री त्या ठिकाणी एक प्रकारे असू शकते. ठीक आहे, डिटेल आपल्याला जी काही माहिती आहे, वेतन वगैरे जे आहे, कोण पात्रता जी काही आहे ती अजून डिटेल पद्धतीनं येणाऱ्या सविस्तर जे काही आपली ॲडव्हर्टाइजमेंट असेल त्या त्याच्यामध्ये मिळणारच आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता रेशीम संचालनालय महाराष्ट्र राज्य नागपूर याच्यामध्ये आपल्याला संवर्गनिहाय मंजूर पदे आणि रिक्त किती आहे ते 8 जुलै 2024 पर्यंतचा त्या ठिकाणी आकडा किंवा फिगर त्या ठिकाणी दाखवलेली आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता गट अ मध्ये कोण कोण असणार आहे, संचालक, उपसंचालक, लेखा अधिकारी, सहाय्यक संचालक ही सगळी क्लास 1 ची पदं त्या ठिकाणी असणार आहेत. ओके, आणि एकूण त्या ठिकाणी किती रिक्त आहेत, रिक्त पदे तर त्या ठिकाणी इथं 4 प्रत्यक्षात कार्यरत पदे इथं दिलेली आहे, तर रिक्त 4 सांगितलेली आहे. गट ब जे आहेत तर त्याच्यामध्ये 11 पदं त्या ठिकाणी रिक्त सांगितलेली आहे. त्याच्यानंतर <clears throat> गट क जे आहे ते गट क मध्ये 144 पदं अजून रिक्त सांगितलेली आहे. आणि गट ड ची त्या ठिकाणी तुम्हाला जी काही पदं आहेत तर ती 6 पदं रिक्त सांगितलेली आहे. एकूण 165 प्लस पदे त्या ठिकाणी रिक्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर ही जी काही जाहिरात आहे ती लवकरच त्या ठिकाणी येणार आहे. ओके, तर एक माहिती असावी आपल्याला, आयडिया असावी, याच्यासाठी आपण हा व्हिडिओ या ठिकाणी घेतलेला आहे. लेखाधिकारी म्हणजे अकाउंट्सचे काही विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी लेखाधिकारी या पदासाठीची जाहिरात <clears throat> येणार आहे. ओके, तर एक अपडेट होतं हे आपल्याला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं होतं, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेलच. तर इथे आपण थांबूयात आणि एक चांगली संधी आहे, जर आपण या ठिकाणी एलिजिबल ठरत असू तर नक्कीच तुम्ही त्या पद्धतीनं तयार राहायचं आहे. हे जे काही विषय आहेत जसं की इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी आणि कम्प्युटर, तर ह्या विषयाची पहिल्यांदा तयारी तुम्ही करा, कारण हे असे विषय आहेत की हे सगळ्याच स्पर्धा परीक्षेला त्या ठिकाणी असतात. ओके, मग ती तलाठीची भरती असो, PSI ची असो की क्लास 1 ची कुठलीही असो. ठीक आहे, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, कम्प्युटर हे विषय व्यवस्थित करून घ्या आणि त्याच्यानंतर जाहिरात आल्यानंतर जे काही विषयाचं तांत्रिक ज्ञान आहे तर ते तांत्रिक ज्ञान तुम्ही त्या वेळेमध्ये त्या ठिकाणी करू शकता. ओके, तर इथे आपण थांबूयात आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. काही तुमच्या अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून त्या विचारू शकता. व्हिडिओला आवडल्यास तुम्ही लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. So thank you.